नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत बांधण्यात आलेल्या समृद्धी महामार्गाच्या यशानंतर आता महाराष्ट्रातील अनेक देवस्थानांना जोडण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आली आहे. हा महामार्ग महाराष्ट्र राज्याच्या बारा जिल्ह्यामधून जाणार असून नागपूर ते गोवा द्रुतगती महामार्गाच्या भूमिसंपादनाला सुरुवात झाली आहे. या महामार्गामुळे महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि श्री पत्रादेवी या देव शक्तिपीठांना जोडण्यात येणार आहे. त्यामुळे या महामार्गाला आता शक्तीपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. आता तुळजापूर, माहूर, अंबेजोगाई, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, गुरु गोविंद सिंग गुरुद्वारा नांदेड, पंढरपूर, कारंजा, अक्कलकोट, गंगापूर आणि औदुंबर या तीर्थक्षेत्रांना हा महामार्ग जोडला जाणार आहे. या महामार्गाच्या उभारणीसाठी शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च येणार असून सन दोन हजार एकोणतीसमध्ये हा महामार्ग पूर्ण होणार आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी तीन शक्तिपीठांना जोडण्यात येणार असल्याने या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग नाव देण्यात आले आहे. या महामार्गामुळे अकराशे किलोमीटरवरून फक्त सातशे साठ किलोमीटर अंतर होणार आहे. यामुळे नागपूर ते गोवा अंतर फक्त आठ तासामध्ये पूर्ण करता येईल. तसेच मित्रांनो, हा महा महामार्ग मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर या सहा जिल्ह्यामधून जाणार आहे. तसेच हा शक्तीपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधून थेट गोव्यापर्यंत जाणार आहे. शक्तीपीठ महामार्ग यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, यवतमाळ, आर्णी, महागाव, उमरखेड तसेच घाटंजी या तालुक्यातून जाणार आहे. त्यामध्ये कळंब तालुक्यातील वंडली, महितापूर, अंगलगाव, सोनेगाव, सोनखास, माळवणी, सिंगणापूर, मलकापूर, कळंब, बोरीमहल, सरासा, जोंधळणी, दत्तापूर, हिरडी, गांडा, वडोणा, पोकळसी, शरद या ठिकाणावरून जाणार आहे. तसेच यवतमाळ तालुक्यातील येरद, घोडदरा, चिंचघाट, येवली, वडगाव पोलीस स्टेशन, रामनगर, कारेगाव, वरुद, येवती, वरझडी, खैरगाव, मांजर्डा या गावामधून जाणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील डोंगरगाव या एकमेव गावातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यामधील बोरगाव, तळणी, कुर्हा, आंजी, कारेगाव, बोरगाव, पिंपरी, विटोली, येरमल, केरमा <clears throat> Kelzara, Antargaon, Kurha, Sukali, लोणबेहळ, घोणसरा, हिवाळेश्वर या गावामधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यामधील तिवरंग, कुरवाडी, नेहरू नगर, पिंपळदरी, खडका, मुळाणा, मलकापूर, वाघनाथ, कोठारी, पोहंडूळ, आंबोडे बुद्रुक, राजुरा, इजनी, कलगाव, नांदगव्हाण, हिवरा, उटी तसेच चिल्ली या गावामधून जाणार आहे. तसेच उमरखेड तालुक्यातील चिल्ली, सुकळी, जहागीर, नागेशवाडी, दहागाव, बेलखेड, आमला या गावामधून शक्तीपीठ महामार्ग जाणार असून लवकरच या महामार्गाचे भूमिसंपादन करण्यात येणार आहे.